मध्ये पुण्यातील मरपट्टा भागात नशेमध्ये असलेल्या तरुणानं ट्रॅफिक पोलिसालाच मारहाण केल्याची घटना घडली. नशेतील तरुणानं रस्त्यावर ज्येष्ठ नागरिकालाही सुद्धा मारहाण केली. रस्त्यावरील लोकांवर नशेतील तरुणानं दगडही फेकले. पोलिसांनी हटकल्यानंतर पोलिसांवरच हा हात उचलण्यात आला. मगरपट्टा भागातली ही घटना. पुण्यातील मगरपट्टा भागात नशेमध्ये असलेल्या तरुणानं ट्रॅफिक पोलिसालाच मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि तो व्हिडिओ, ते दृश्य सध्या आपण पाहू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, खरं तर ट्रॅफिक पोलिसालाच ही मारहाण करण्यात आलेली आहे. नेमका काय हा प्रकार आहे आणि कशा प्रकारे या घटनेचा तपास केला जातोय, काय कारवाई केली जाऊ शकते?
परिसरामध्ये साडेसहाच्या सुमारास ट्रॅफिक police जे आहेत ते वाहतूक नियंत्रण करत असताना चार युवक जे आहेत ते त्या ठिकाणी आले. त्यातला एक जो मद्यधुंद युवक आहे त्याने या पोलिसांना मारहाण केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला का नाही हा खरा प्रश्न आहे. कारण काही दिवसापूर्वी याच भागात I T कंपनीमध्ये एका मुलीचा वार करण्यात आलेला होता आणि तिथे तिचा मृत्यू झाला होता. या सगळ्या संदर्भाने जे आहे ते आता पोलिसांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे. मात्र अशा पद्धतीने पोलिसांवर जर हल्ले होत असेल तर सर्वसामान्य पुणेकर काय करणार हा खरा प्रश्न आहे. त्यासाठी कडक कारवाई करण्याची गरज आहे. आता या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे.
हम्म.
गौरी.
हो, नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.